प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. जम्मू काश्मीरमधील अनंतनाग जिल्ह्यातील पहलगाम ह्या भागात दहशतवादी हल्ल्यात मिळालेल्या माहितीनुसार आतापर्यंत 28 नागरिकांचा मृत्यू झाला असून त्या 28 निष्पाप नागरिकांना मी आपल्या सर्वांच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि जे जखमी झालेत ते लवकरात लवकर त्यांच्या प्रकृतीमध्ये सुधारणा हो या महामंगल कामना त्यांच्या प्रती व्यक्त करतो. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ केवळ पहलगाममध्ये झालेल्या मृतात्म्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यासाठी आहे. इथं सरकारी अपयशावर, सरकारी यंत्रणांच्या अपयशावर, गृहमंत्र्यांच्या अपयशावर, भारताच्या प्रधानमंत्र्यांच्या अपयशावर मी सध्या बोलणार नाही, कारण ती वेळ नाही. आजची वेळ आहे दहशतवादी शक्तींचा आपण सगळ्यांनी मिळून एकत्रितपणे मुकाबला करण्याची. भारताच्या मुळावरती हा दहशतवाद उठलेला आहे. मग तो दहशतवाद सीमेपलीकडचा असो की आपल्या अंतर्गत असणारा दहशतवाद असो, तो कुठल्याही स्वरूपाचा दहशतवाद असो, धार्मिक दहशतवाद असो की सांस्कृतिक दहशतवाद, तो आपल्या देशाच्या बर्बादीला, विनाशाला कारणीभूत ठरणारा दहशतवाद ठरू शकतो. आणि म्हणून हा दहशतवाद समूळ नष्ट करण्यासाठी आपण एक भारतीय नागरिक म्हणून, एक जबाबदार भारतीय नागरिक म्हणून प्रतिबद्ध असायला हवं, कटिबद्ध असायला हवं. मित्रांनो, दहशतवादी हल्ल्यामध्ये मिळालेल्या माहितीनुसार 2 विदेशी नागरिक मारले गेले, 2 मुस्लिम बंधू सुद्धा मारले गेले. अर्थात जे कोणी मारल्या गेले, 28 नागरिक जे आतापर्यंत मारल्या गेले, जो आकडा आपल्या समोर आलेला आहे 28 म्हणून, त्यांची घरदारं मात्र उद्ध्वस्त झाली, त्यांची संसार मात्र उद्ध्वस्त झाले. एक त्याच्यामध्ये जोडपं नुकताच लग्न झालं म्हणून ते जम्मू काश्मीरला फिरायला गेलं होतं, त्यात ते मारलं गेलं.
कुणाचा बाप गेला, कुणाची आई गेली, कुणाचा आधार गेला. अत्यंत दुःखदायी आणि निंदनीय घटना. मित्रांनो, हे पहलगाम नागांची नागभूमी, तथागत गौतम बुद्धांच्या विचारांनी प्रभावित झालेलं जम्मू काश्मीर त्यावेळेला, आणि नागांची नागभूमी असल्या कारणानं त्या जिल्ह्याला सुद्धा नागांचा म्हणजे नागवंशीय जे बौद्ध धम्मीय लोक होते, बौद्ध अनुयायी होते, ते नागवंशीय, त्या नागवंशीयांचा प्रभाव इतका प्रचंड होता की त्या एका जिल्ह्याचं नाव अनंत नाग असं करण्यात आलेलं आहे. लोक त्या जिल्ह्याला अनंत नाग म्हणून आपण सगळे ओळखतो. त्या अनंतनागमध्ये पहलगाम, या पहलगामचा अर्थ आहे मेंढपाळांचे गाव. तिथे गवताचं मोठं कुरण असल्यामुळे मेंढपाळ आपल्या बकऱ्या वगैरे तिथं घेऊन यायच्या, मेंढ्या तिथं घेऊन यायचे, म्हणून त्या गावाला, त्या भागाला नाव पडलं पहलगाम. अशा या शांतिप्रिय पहलगाममध्ये, सौंदर्यानं नटलेल्या पहलगाममध्ये रक्ताचा सडा पाडण्यात आला. ज्यांनी कोणी हा रक्ताचा सडा पाडला त्या नीच हरामखोर दहशतवाद्यांना कठोरातली कठोर शिक्षा म्हणण्यापेक्षा त्यांना भर चौकात फासावर लटकावा असं मी या व्हिडिओच्या माध्यमातून सरकारला आवाहन करेल. पुन्हा एकदा ह्या दहशतवादी हल्ल्यामध्ये, या नीच दहशतवादी हल्ल्यामध्ये मृत पावलेल्या सर्व मृतात्म्यांना भावपूर्ण श्रद्धांजली आणि जे जखमी झाले त्यांनी लवकरात लवकर बरं होऊन पुन्हा कार्यरत व्हावं, आपल्या कामामध्ये, आपल्या मुलाबाळांमध्ये त्यांनी रममाण व्हावं, या महामंगल कामना व्यक्त करतो. नमो बुद्धाय. प्रिय क्रांतिमित्र हो, BHIM PANTHER या आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.